जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, राज्यात 10,000 पोलिसांची भरती होणार. फेब्रुवारीनंतर प्रक्रिया, डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची मागवली माहिती. राज्याची वाढती लोकसंख्या व गुन्हेगारांचे वाढलेले प्रमाण आणि उपलब्ध कमी कर्मचाऱ्यांवर गुन्ह्याच्या तपासाचे ओझे व तपासाला लागणारा विलंब या पार्श्वभूमीवर राज्यात फेब्रुवारीनंतर पोलिसांची 10,000 पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी प्रशिक्षण व खास पथके विभागाच्या अप्पर महासंचालकांनी सर्व पोलीस आयुक्त व ग्रामीणच्या पोलीस प्रमुखाकडून डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवली आहे. दरवर्षी सरासरी 10 ते 15 टक्क्यांनी गुन्ह्यात वाढ होते, पण मागील काही वर्षात हे प्रमाण वाढल्याचे चित्र. राज्याची लोकसंख्या वाढत असतानाच पोलिसांचे मनुष्यबळ अपुरे पडत आहे. त्यामुळे पोलीस भरतीचे नियोजन करण्यात आले आहे. सध्या रिक्त पदांची बिंदू नामावली तपासली जात आहे. डिसेंबर 2024पर्यंत रिक्त झालेली पोलिसांची पदे आणि डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांचा त्यात समावेश आहे. पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली मागील आठवड्यात झालेल्या बैठकीत अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांनी सर्व पोलीस आयुक्त व पोलीस अधीक्षकांना निर्देश देत त्यांच्याकडील पोलिसांची रिक्त पदे किती याची माहिती मागविली आहे. डिसेंबर 2024 ते 25 या काळात रिक्त होणाऱ्या पदांचा त्यात समावेश आहे. रिक्त पदांची बिंदुनामावली अद्ययावत करणे, पदोन्नतीची प्रक्रिया पूर्ण करून अनुकंपा तत्त्वावरील राखीव पदांची यादी तयार करणे, आंतरजिल्हा बदलीचे पदे, प्रतिनियुक्तीवरील पदे याचा आढावा घेऊन रिक्त पदांची माहिती देण्याच्या सूचना आहेत. राज्य राखीव पोलीस दलाकडील रिक्त पदांचीही माहिती संकलित केली जात आहे. नव्या पोलीस ठाण्याचे प्रस्ताव पडूनच. सोलापूरसह पुणे, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, कोल्हापूर, सातारासह अन्य शहर जिल्ह्यांची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. दुसरीकडे राज्यात 306 MIDC आहेत. पण अनेक उद्योजकांना खंडणी मागण्याच्या प्रकरणाला सामोरे जावे लागत असताना देखील त्या ठिकाणी नवीन पोलीस ठाणी झालेली नाहीत. अनेक शहर जिल्ह्यांतून नवीन पोलीस ठाण्यांचे प्रस्ताव गृह विभागाला पाठवण्यात आले आहे, परंतु त्यावर अद्याप निर्णय झालेला नाही, अशी वस्तुस्थिती आहे. या पोलीस भरतीचा मैदानी टप्पा साधारणतः पावसाळ्यापूर्वी पूर्ण होईल, या दृष्टीने नियोजन सुरू आहे. साधारणतः 8 ते 10 हजार पदांची भरती या टप्प्यात होऊ शकते, असेही वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना सांगितले. मागील वेळी 17,000 पोलीस पदांसाठी राज्यभरातून तब्बल 18 लाखांपर्यंत अर्ज आले होते. यावेळी देखील अर्जांची स्थिती अशीच राहील, असे मानून भरतीचे नियोजन केले जात आहे. डिसेंबर 24 पर्यंत रिक्त झालेली पोलिसांची पदे आणि 31 डिसेंबर 2025 पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवली आहे. त्यांच्याकडून माहिती प्राप्त झाल्यावर भरतीचे नियोजन जाहीर केले जाईल. त्यानुसार काही दिवसांत भरती प्रक्रिया पूर्ण होईल. राजकुमार व्हटकर, अपर पोलीस महासंचालक, प्रशिक्षण व खास पथके.